नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या टॉप 10 मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया टॉप 10 घडामोडी. महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेच्या मान्यतेनं कर्जत जामखेड मतदारसंघात प्रथमच प्रतिष्ठेच्या maharashtra kesari कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेसाठी बांधण्यात आलेल्या मैदानाचं पूजन आमदार रोहित पवार यांच्या हस्ते आज होणार आहे. कर्जतमधील दादा पाटील महाविद्यालय शेजारील मैदानावर सकाळी 10 वाजता हा सोहळा पार पडलाय. यावेळी महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेचे पदाधिकारी, कुस्तीपटू देखील उपस्थित होते. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या 375व्या बीज सोहळ्यानिमित्त उपमुख्यमंत्री eknath shinde यांना श्री संत तुकाराम महाराज पुरस्कार प्रदान करण्यात येणार असल्याची घोषणा देहू संस्थानचे अध्यक्ष हरिभक्त परायण पुरुषोत्तम महाराज मोरे यांनी केली आहे. बीज सोहळा रविवारी देहू नगरीत साजरा होणार आहे. या पवित्र सोहळ्यात वारकऱ्यांच्या उपस्थितीत शिंदे यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. भाजप नेते कृपाशंकर सिंग यांनी मनसे प्रमुख raj thackeray यांच्यावर जोरदार हल्लाबोल करत म्हटलंय की raj thackeray हे भांग पिऊन बोलतात असं त्यांनी म्हटलंय. दरम्यान त्यानंतर कृपाशंकर सिंग यांच्या या वक्तव्यावर मनसेचे नेते उमेश खोपकर यांनी इशारा दिलाय. तुमची लायकी नाही raj thackeray साहेबांवर टीका करायची आणि जे कोणी raj thackeray यांच्यावर वैयक्तिक टीका करेल त्यांच्या कानाखाली आवाज निघेल असं खोपकर यांनी म्हटलंय. त्यामुळे आता वातावरण चांगलंच तापण्याचं चिन्ह आहे. बीड जिल्ह्यातील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्येच्या तपासात कसूर केल्याप्रकरणी निलंबित करण्यात आलेल्या पोलीस अधिकाऱ्यांची न्यायाधीशांबरोबर धुळवड खेळण्याची छायाचित्र दमणे यांनी एक्स वरून प्रसारित केली आहे. छायाचित्राची खात्री करून घ्यावी असं सांगताना दमणे यांनी न्यायाधीशांच्या आचारसंहितेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलाय. या छायाचित्रातील व्यक्ती जर एकत्र दिसत असतील तर न्यायालयीन वर्तन नियमांचा भंग होत असल्याचं माझं मत असल्याचं दमणे यांनी बोलताना म्हटलंय. वारकरी साहित्य परिषदेचे 13वे मराठी संत साहित्य वारकरी संमेलन येत्या 22 आणि 23 मार्च रोजी शिर्डीमध्ये होणार आहे. या संमेलनासाठी संत तुकाराम महाराजांचे वंशज हरिभक्त परायण संजय महाराज देहूकर हे संमेलनाचे अध्यक्ष असणार आहेत. तर मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे स्वागताध्यक्ष असण्याची माहिती वारकरी साहित्य परिषदेचे अध्यक्ष विठ्ठल पाटील यांनी दिली आहे. केरळ अहमदाबाद दौऱ्यानंतर आता लडाख येथील Education and Cultural Movement of the Ladakh ही संस्था विद्यार्थ्यांसाठी शिक्षण आणि सांस्कृतिक कार्यक्रमांवर लक्ष केंद्रित करत असते. तर हिमालयन इन्स्टिट्यूट ऑफ अल्टरनेटिव्ह ही लोकांना त्यांच्या स्थानिक गरजा पूर्ण करण्यासाठी कौशल्य टिकवून पर्यायी शिक्षणाची संधी उपलब्ध करून देते. या दोन्ही प्रकल्पाची कौशल्य पिंपरी चिंचवड महानगरपालिका शाळेतील शिक्षकांनी आत्मसात करून त्याचे धडे शालेय विद्यार्थ्यांना द्यावेत यासाठी दौऱ्याचं नियोजन केलं असून त्यासाठी 16 लाखांचा खर्च केला जाणार आहे. याबाबतच्या प्रस्तावाला आयुक्त शेखर सिंग यांनी मान्यता दिली आहे.
अवकाशात सोडलेल्या स्पाडेक्स उपग्रहाची डी डॉकिंग प्रक्रिया पूर्ण केल्याची माहिती भारतीय अवकाश संशोधन संस्थेने दिली आहे. भविष्यातील चांद्र मोहीम अवकाशातील मानवी मोहिमांसाठीचा मार्ग त्यामुळे मोकळा झाल्याचं इस्रोने म्हटलंय. चीन, रशिया आणि इराणच्या प्रतिनिधींनी काल इराणच्या वेगानं विस्तारत असलेल्या आण्विक कार्यक्रमांबद्दल तसेच बहुराष्ट्रीय चर्चा पुन्हा सुरू करण्याबाबत इराणवरील अमेरिकेचे निर्बंध संपुष्टात आणण्याची मागणी केली आहे. ही मागणी अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी इराणच्या सर्वोच्च नेत्याला पत्र लिहिल्यानंतर करण्यात आली आहे. मुंबईच्या बोरिवलीत असलेल्या संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या जंगलामध्ये तळीरामाने मोठी आग लावल्याची घटना घडली आहे. होळीनिमित्त मोठ्या संख्येमध्ये तळीराम संजय गांधी राष्ट्रीय उद्यान जंगलालगत असलेल्या दहिसर परिसरात गेले होते. त्यावेळी संध्याकाळी 6च्या सुमारास दहिसर नॅशनल पार्कच्या जंगलामध्ये अचानक मोठ्या आगीचे लोट दिसून आलेत आणि प्राथमिक माहितीनुसार ही आग तिथल्या तळीरामांकडून लावण्यात आली आहे. दिल्ली कॅपिटल्स संघाने नव्या हंगामासाठी अष्टपैलू खेळाडू अक्षर पटेलकडे नेतृत्वाची धुरा सोपवली असून नवीन कर्णधार, नवीन प्रशिक्षक या बदलासह दिल्ली कॅपिटल्स पहिलं वहिलं जेतेपद पटकावण्यासाठी आतुर आहे. तर अक्षर हा दिल्लीचं नेतृत्व करणारा 14वा खेळाडू असणार आहे. या बातमीसह टॉप 10 मध्ये इथेच थांबूयात. पाहत राहा news uncut.